श्री राम ही आकाश है, श्री राम अवनी धाम है, श्री राम हर आयाम है, श्री राम ही विश्राम है.
सतरा एप्रिल रोजी रेषा संस्थेच्या जवळील वरद विनायक मंदिरात रामनवमीचा उत्सव मुलांनी अगदी उत्साहात साजरा केला. श्रीरामांची पाद्यपूजा, आरती आणि मुलांनी रामरक्षा पठणही केले.
जग समाया नाम में जिस नाम वो श्री राम है. श्री राम ही आकाश है, श्री राम अवनी धाम है.
जग समाया नाम में जिस नाम वो श्री राम है.
कंठ में भी हृदय में भी बस गए बस राम है, हृदय में श्री राम है.
हर हृदय में श्री राम है.
मुलांबरोबरच काही पालकांनी सुद्धा उत्साहाने यात सहभाग घेतला होता. रेषा शिक्षण संस्था आयोजित हनुमान जयंती उत्सव तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत रामा.
रेषा शिक्षण संस्थेच्या गुरुकुलमधील मुलांनीही हनुमान चालीसा म्हणून हनुमान जयंतीच्या दिवसाची सुरुवात केली.
कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे.
रामनवमीप्रमाणेच हनुमान जयंतीसुद्धा रेषा शिक्षण संस्थेत मुलांनी ताईंबरोबर अगदी उत्साहाने साजरी केली.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर.
ताईंनी मुलांना हनुमानाची गोष्ट सांगितलीच, तसंच नाशिकमधील अंजनेरी या हनुमानाच्या जन्मस्थानाबद्दलही ताईंनी मुलांना माहिती दिली. त्याचप्रमाणे मुलांनी भीमरूपीसुद्धा म्हटले.
लक्षण रामा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज.
आपली संस्कृती, परंपरा येथे मुले शिकतातच, त्याचप्रमाणे हनुमान जयंती व हनुमान चालिसाचे महत्त्वही या दिवशी मुले शिकली.